मराठा म्हणूनच आरक्षण पाहिजे अशा प्रकारचा भ्रम पसरवल्या जातं. अरे, तुम्ही आरक्षणामध्ये ऑलरेडी आहेत रे मित्रांनो, तुम्ही फक्त तुमचा रेकॉर्ड शोधा एवढी तुम्हाला विनंती करतो. कारण तुम्ही म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश जर तुम्ही 100% आरक्षणामध्ये गेला तर राहतो कोणाचा प्रश्न? आमचा मराठवाड्याचा संघर्ष आमच्या पाठीलाच पुजलेला आहे हो. मनोजदादाचं जेव्हा आंदोलन जेव्हा मुंबईला गेलं होतं ना, त्यावेळेस छाती ठोकपणे सांगतो, सगळ्या महाराष्ट्राने साथ दिली, परंतु तिथं जाणारा जो आहे ना 80% बांधव आमच्या मराठवाड्यातला होता. हरकत नाही, आम्ही अजून याच्याहूनही मोठं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन उभं करू, पण आम्ही ओबीसी आरक्षणामध्ये जाणार. जब तक जीतेंगे नहीं तब तक रुकेंगे नहीं, हा माझा शब्द आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लढणार आणि या शासनाला झुकवणार, आम्ही आमचा हक्क घेणार. कारण का? कारण आम्हाला आमची जात कळालेली आहे. कुठं ना कुठं तरी असेल ना आमचा रेकॉर्ड, शोधू, जंग जंग पछाडू, कुठंतरी आम्ही रेकॉर्ड शोधू आणि 100% आम्ही ओबीसीमध्ये जाणार, आमचं हक्काचं आरक्षण घेणार अशी ग्वाही देतो. फक्त मित्रांनो, सर्व बांधवांनी संघटितपणे काम करा, संघटितपणे काम करा. ह्या लोकांनी कितीही भ्रम तयार करू देतात. आताच नवीन एक नवीन आलं ते छगन भुजबळ साहेबांनी सांगतात की तुम्ही EWS आरक्षण नको का तुम्हाला, मग तुम्हाला ते SCBC आरक्षण नको का? तुम्ही घ्या ना, तुम्हाला नको आहे का आरक्षण ते? तुम्ही घ्या SCBC आरक्षण, EWS आरक्षण तुम्ही घ्या. तिथं का तुम्ही नाही, तुम्ही बसता OBC मध्ये सेफ आणि आम्हालाच लढायला सांगता. तसं काही चालणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचं ताट पाहिजेत आणि ते आम्ही घेणार, एवढं तुम्हाला ठामपणे सांगतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, एवढं आवाहन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.